आतापर्यंत आपण जे काय सोसायटी मतदारसंघ असेल तो त्याची मतमोजणीचं पाहिलं. पाटील गटाचे त्या ठिकाणी डॉक्टर हरिदास केवारे हे विजयी झाले. त्यानंतर जेऊर गट असेल, सालसे, केम आणि आता सध्या पोमलवाडी आणि त्यानंतर आता सध्या रायगाव व्यक्ती ऊस उत्पादक गट याचा निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये सुद्धा कुठेतरी आमदार नारायणआबा पाटील यांचा आदिनाथ संजीवनी पॅनल यांनी बाजी मारलेली या ठिकाणी एक हाती सत्ता आदिनाथ कारखान्यावर मिळवलेली या ठिकाणी दिसते. आतापर्यंतचे जे काय उमेदवार निवडून आले होते ते सुद्धा आदिनाथ संजीवनी पॅनलचे सर्व उमेदवार निवडून आले. त्यानंतर सुद्धा आता पोमलवाडी रायगाव गटातून सुद्धा या ठिकाणी हे सर्व सदस्य आदिनाथ संजीवनी पॅनलचे निवडून आले आहेत. यामध्ये जर पाहिलं आपण मतांची जर मतांची आकडेवारी जर आपण पाहिली तर गायकवाड आशिष कल्याण यांना 6848, घाडगे अमोल नानासाहेब यांना 8575, जाधव पाटील अभिजित प्रदीप कुमार यांना 7053, झिंजाडे हरिभाऊ मच्छिंद्र यांना 911, ननवरे विनय त्रिंबक यांना 6654, पाटील कल्याण सीताराम यांना 979, बागल देवानंद गोपाळराव यांना 8092, शिंदे सुभाष बापूराव यांना 784, सावंत राहुल सुभाष यांना 8036 अशा प्रकारे ही मतं मिळालेली आहेत. तर यामध्ये घाडगे अमोल नानासाहेब राहणार तरडगाव, बागल देवानंद गोपाळराव राहणार मांगी आणि सावंत राहुल सुभाष राहणार करमाळा हे 3 जण सध्या तरी निवडून आलेले आहेत. त्यामुळे जर आता आपण पाहिलं तर पाटील गटाने एक हाती सत्ता आता आदिनाथ कारखान्यावर या ठिकाणी स्थापित केलेलं आपल्याला दिसतं. आता अनुसूचित जाती जमाती यातील जे काही उमेदवार असतील त्यांची मतमोजणी असेल, भटके विमुक्त जाती जे काय ते तो जो मतदारसंघ आहे त्यातील काही उमेदवारांचे मतमोजणी बाकी आहे. अशा एकूण 5 जे काय उमेदवार आहेत ते आणखी निवडून येण्याचे बाकी असल्यामुळे आता आणखी सुद्धा या निवडणुकीकडे पाहिलं जाते की आता कुठे आणखी कुणाचा यामध्ये पाटील गट सोडून म्हणजेच आदिनाथ संजीवनी पॅनल सोडून कुठला दुसरा उमेदवार या ठिकाणी निवडून येतोय का हे याकडे सुद्धा आता सर्वांचं आणखी सुद्धा कुठेतरी आशा थोडीफार का होईना आणखी शिल्लक आहे आणि ती कुठेतरी पाहिलं जातंय की आणखी सुद्धा कुणाला यामध्ये संधी मिळते का. परंतु पाटील गट सुरुवातीपासून सकाळपासूनच एक हाती सत्ता आणि एक हातीच सर्व काही या सत्तेकडे काबीज करण्याकडेच त्यांनी सुरुवात केलेली आहे. त्यामुळे येत्या आणखी सुद्धा 4-5 जागांवर नेमकं कशा प्रकारे पाटील गटाचं वर्चस्व किंवा इतर कोण त्या ठिकाणी बाजी मारते का हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं असेल. धन्यवाद.